भाग आठवा. संजय राव त्यांचा आवरून ऑफिसला गेले. सुमितला तर घरात बसून वेळ पण जात नव्हता. धनश्रीची पण हीच अवस्था झाली होती. तिला पण वेळ जाता जात नव्हता. तिनं आईला फोन लावला आणि थोडा वेळ आईशी गप्पा मारत बसली. प्रिया तर फोनवर टाइमपास करत बसली होती. प्रिया, मी जरा आजीकडे जाते ग. धनश्री, आता तू मला सोडून आजीशी गप्पा मारत बसणार का? प्रिया, तुला फोनमधून वर तोंड काढायला वेळ आहे का? तू बस फोनवर, मी आलेच थोड्या वेळात, म्हणत धनश्रीनं तिच्या पाठीत धपाटा मारला. गप ना ग, किती हात लागतोय तुझा. प्रिया पाठ चोळत पाठमोऱ्या धनश्रीकडे पाहून म्हणाली. वैशाली पण आपल्या खोलीत पुस्तक वाचत बसल्या होत्या. तितक्यात सुमित आत येत म्हणाला, आई मी जरा माझ्या मित्राकडे जातोय, वेळ होईल यायला. सोमू, अरे आता आणि कुठल्या मित्राकडे जातोयस? त्यांनी प्रश्नार्थक नजरेने पाहत सुमितला विचारलं. आई, आता तुला सर्वांची नावं सांगत बसू का? सुमित जरा वैतागतच म्हणाला. सोमू, तू असा का वाग बोलतोयस? वैशाली त्याच्याजवळ येत म्हणाल्या. आई, सोमू काय ग, ती आजी पण तशीच बोलते. आता तरी सोमू बोलणं बंद कर ना. सुमित, आता तुझं लग्न झाले म्हणून का रे? त्या सुमितकडे पाहून मिश्किलपणे हसत म्हणाल्या. तो डोळे बारीक करून आईकडे पाहत म्हणाला, जातो आता मी. बरं जा, पण संध्याकाळी लवकर ये. त्या त्याला परमिशन देत म्हणाल्या. थोड्या वेळाने वैशाली प्रियाच्या रूमच्या दिशेने गेल्या. धनश्री पुस्तक वाचत बसली होती आणि प्रिया फोनवर टाइमपास करत होती. तितक्यात दरवाजावर नॉक केलेला आवाज आला. प्रियाने दरवाजा उघडला. काकू, तू तू आज झोपली नाहीस? प्रिया, नाही ग, तुम्ही काय करताय? वैशाली, काय नाही ग, बसलोय. प्रिया, धनश्री, उद्या तुम्हाला गावी जायचं आहे, तू तुझी बॅग भरून ठेव. त्या धनश्रीकडे पाहत म्हणाल्या. बरं भरते थोड्या वेळाने, तुम्ही बसा नाही. धनश्री म्हणाली. काकू, मी पण जाऊ का गावी? प्रियाने विचारले. हेमात्या पण जायचं म्हणतायत आणि आता तू पण? तुम्ही सगळे निघाल्यावर तो रोहित तरी गप्प बसणार आहे का? वैशाली म्हणाल्या. काय ग काकू, जाते ना मी. प्रिया लाडात येत म्हणाली. तुझे काका आल्यावर त्यांना विचार आणि त्यांनी तुला गावी जायला परमिशन दिली तर जा. वैशाली संजय रावांकडे ढकलून मोकळ्या झाल्या. धनश्री बाळा, लता काकू जे जे जसं सांगतील तसं सर्व देवाचं कर बरं का?
त्या तिला समजवत म्हणाल्या. तिने होकारार्थी मान डोलावली. त्यानंतर त्या आपल्या रूममध्ये गेल्या. इकडे सुमितने मोहिनीच्या बाबांनी दिलेल्या नंबरवर फोन लावले, पण कोणालाच मोहिनीविषयी माहीत नव्हतं. त्यांना तिच्या काही मित्रांच्या घरी जाऊन त्यांना विचारले, पण खरोखरच त्यांना काहीच तिच्याविषयी माहीत नव्हते. शेवटी संध्याकाळी उशिराने तो घरी आला. तो आल्यावर सर्वांनी जेवण करून घेतले. सुमित, उद्या तुम्हाला गावी जायला निघायचं आहे. मी तसं दादांना फोन करून सांगितले आहे आणि प्रिया पण तुमच्यासोबत येणार म्हणते. संजयराव, मामा, मी पण जाणार मग. रोहित त्यांचं बोलणं मध्येच तोडत म्हणाला. बरं बाबा, जा तू पण, आणि तुझी आई पण जायचं म्हणते. हो दादा, मी तर आधीच म्हणाले होते ना, हेमा आत्यामध्येच बोलल्या. जा बाई तू पण. अरे पण सुमित, मग तुम्हाला दोन गाड्या घेऊन जावं लागेल. संजयराव, हो बाबा, आता हे सर्वजण येणार म्हटल्यावर दोन गाड्या तर हव्याच ना. तो तिरक्या नजरेने धनश्रीकडे पाहत म्हणाला. नेमकी धनश्री पण त्याच वेळी त्याच्याकडे पाहत होती. लग्नात एकमेकांना पाहून धक्का खाल्ल्यापासून आता त्यांची नजरानजर झाली होती. सुमित खुनशी नजरेने तिच्याकडे पाहत होता. खुन्नस देत त्याच्याकडे पाहत होती. धनश्री पण डबल आणि नेमकेच हे सर्व हेमात्या पाहत होत्या. त्या काही बोलल्या नाहीत, पण त्यांच्या मनात कसला तरी विचार सुरू होता. बरं आता जावा, झोपा लवकर, सकाळी तुम्हाला लवकर निघायचं आहे. संजय राव सर्वांच्या चेहऱ्यावर नजर फिरवत म्हणाले. सर्वजण आपापल्या खोलीत निघून गेले. सुमितला मात्र झोप येत नव्हती. अख्खा दिवस गेला, पण मोहिनीचा मात्र कुठेच पत्ता लागला नव्हता. त्यांचं एक मन म्हणत होतं की मी का एवढा तिचा विचार करतोय, तिनं केला का माझा विचार? तर दुसरं मन त्याला सांगत होतं ती एखाद्या अडचणीत सापडली असेल तर. विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली होती. पण त्यांच्या मनातून मोहिनीचे विचार मात्र काही केला जात नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण लवकर उठले. हेमा त्या रोहितचं तर त्यांचं आवरून निघायला तयारच होते. प्रियाने आणि धनश्रीने पण त्यांचं आवरलं होतं. आता सुमितचं कधी आवरतंय याची सर्वजण वाट पाहत होते. आपला हिरो मस्त आरामात उठून जिमला गेला होता आणि तो यायची सर्वजण वाट पाहत होते. तितक्यात समोरून तो येताना दिसला. जिम करून घामाघूम झालेलं शरीर, चेहऱ्यावरून ओघळणारा घाम पुसत तो आत आला. तुम्ही सर्वजण तुमचं आवरून तयार पण झाला? सर्वांकडे नजर टाकत तो बोलला. त्याला असं हसताना पाहून वैशालीचा पण आनंद झाला.
सुमित सर्व विसरून या सर्वातून बाहेर पडेल, वैशालीचं मन त्यांना सांगत होते. सुमित जा लवकर आवरून ये, त्या सुमितकडे पाहून हसून म्हणाल्या. तो आपल्या खोलीत जाऊन फ्रेश होऊन खाली आला. सर्वांनी सोबतच नाश्ता केला. धनश्री आणि प्रिया आजीचा निरोप घेऊन आल्या. सुमित पण आजीच्या रूममध्ये गेला. आजी येतेस का गावी? तो आजीच्या बाजूला बसत म्हणाला. नको रे बाबा, मला आता दगदग सोसत नाही रे. तुम्हीच नीट जावा आणि देवदर्शन घेऊन देवाचे आशीर्वाद घेऊन लवकर परत या. आजी त्यांच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली. बरं येतो म्हणत सुमितने आजीला वाकून नमस्कार केला. सुखी राहा बाळा म्हणत आजीने त्याला आशीर्वाद दिला. बाहेर दोन गाड्या उभ्या होत्या. रोहित, प्रियाने आणि आत्याने आपलं सामान गाडीत ठेवलं. दोन गाड्यांचे दोन ड्रायव्हर त्यांचं आवरून तयार होते. तितक्यात सुमित पण गाडीजवळ आला. धनश्री पण आपली बॅग हातात घेऊन उभी होती. सुमित, अरे तुझी बॅग कुठे आहे? वैशाली सुमितकडे पाहत म्हणाल्या. काय ग वहिनी, तू पण एकाच बॅगेत दोघांचे कपडे भरले असतील ना? आत्या मध्येच बोलल्या. नाही नाही, यात फक्त माझे कपडे आहेत, धनश्री गोंधळून म्हणाली. अगं हो हो आई, रामू काका येत आहेत माझी बॅग घेऊन, सुमित म्हणाला. प्रिया आणि रोहित तर गाडीत पण बसले होते. आत्या पण त्याच गाडीत बसली. अगं धनश्री बस ना आता गाडीत, अजून कोणाची वाट पाहतेस? वैशाली धनश्रीकडे पाहून तिची मस्करी करत म्हणाल्या. तेवढ्यात रामू काका सुमितची बॅग घेऊन आले. ड्रायव्हरने डिग्गी उघडली. रामू काकांनी सुमितची बॅग डिग्गीत ठेवली. त्यानंतर धनश्रीची बॅग पण त्यांनी डिग्गीत ठेवली. बाबा मीच जातो ना गावी गाडी घेऊन, विशालला राहू द्या इथेच, परत तुम्हाला बाहेर कुठे जायचं असेल तर. सुमित, एवढ्या लांबच्या प्रवासाला नवीन ड्रायव्हर नवऱ्याने ड्रायव्हिंग करायचं नसतं, वैशाली सुमितला समजवत म्हणाल्या. आई तुझं तर ना काहीतरीच असतं. सुमितच्या कपाळावर आट्या उमटल्या. बरोबर बोलते आई, विशालला घेऊन जा, संजयराव सुमितला बजावत म्हणाले. धनश्रीने आईबाबांना वाकून नमस्कार केला आणि एका साईडने गाडीत जाऊन बसली. दुसऱ्या बाजूने सुमित पण गाडीत बसला. आईबाबांचा निरोप घेऊन ते जायला निघाले. धनश्री आणि सुमित पाठीमागे एका सीटवर बसले होते, पण दोघांच्या मध्ये खूप अंतर होतं. ड्रायव्हर आरशातून त्या दोघांकडे पाहत होता. प्रिया, आत्या, रोहित बसलेली गाडी अजून पाठीमागे होती. सुमित ड्रायव्हरला कसला तरी विचार करत म्हणाला, विशाल गाडी जरा हळू घे, त्यांची गाडी पुढे जाऊ दे. बरं म्हणून ड्रायव्हरने गाडीचं स्पीड कमी केले. पाच दहा मिनिटात त्यांची गाडी त्यांच्या गाडीला क्रॉस करून पुढे गेली. थोडं पुढे गेल्यावर त्यांनी ड्रायव्हरला गाडी साईडला घ्यायला सांगितली.
तो धनश्रीला खुन्नस देत गाडीतून उतरला. थोडं बाजूला जाऊन तो विशाल सोबत काहीतरी बोलला. विशाल पण त्याला मान डोलवत हो म्हणत होता आणि हो म्हणत विशाल तिथून निघून गेला. सुमित परत गाडीच्या दिशेने आला आणि धनश्रीकडे खुश होऊन पाहत ड्रायव्हिंग सीटवर बसला. एकदा त्याच्या मनासारखं झाल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. धनश्री पण तोंड मुरकत पाहून मुरकत बाहेर पाहून मनातच म्हणाली, मला पण हौस नाही आली तुझ्या शेजारी बसायची. बरं झालं हा पुढे गेला ते, आता मी तरी आरामात बसू शकेन. त्याने ड्रायव्हरला सुट्टीवर पाठवलं होतं आणि आता तोच गावी गाडी घेऊन जाणार होता. याचं एकच कारण आणि ते म्हणजे त्याला गावी जाईपर्यंत सुद्धा धनश्रीच्या शेजारी बसायचं नव्हतं. काय होणार होते या दोघांचं आता ते येणारी वेळच ठरवेल. दोघं पण एकमेकांशी अजून तर एक शब्द पण बोलले नव्हते. इकडे संजयराव पण ऑफिसला गेले होते. वैशाली एकट्याच घरात असल्यामुळे त्यांना घर खायला उठले होते. त्या आजीच्या रूममध्ये आल्या. ए ग सुमा, आजी वैशालीला आलेलं पाहून म्हणाल्या, पोरं गेली का ग? हो गेले ते सर्वजण थोड्या वेळापूर्वी. वैशाली आजीच्या शेजारी बसत म्हणाल्या, आई तुम्ही औषध घेतलं का? हो वैशू, तू उगाचच माझी क काळजी करत बसतेस. अगं नातसून पण अधूनमधून गप्पा मारत असते. आजी आपली मान डोलावत म्हणत होत्या. काल मला म्हणाली, आजी मी माझ्या आजी कधीच पाहिली नाही. आजीची माया प्रेम मिळाले नाही, पण मला आता तुमच्याकडून आजीचं माया प्रेम मिळेल. तिनं माझ्याशी गप्पा मारत डोक्याला तेल लावून दिलं आणि मला म्हणत होती पायाला पण तेल लावून देते. पण मग मीच म्हणा तिला म्हणाले की आता नको, परत कधीतरी पायाला तेल लावून दे, खूप गोड पोर आहे बघ. आजी कौतुकाने धनश्रीबद्दल बोलत होत्या. वैशालीला पण ते ऐकून खूप बरं वाटले. त्यानंतर दोघी बराच वेळ गप्पा मारत बसल्या. सुमितने गाडी एका रेस्टॉरंटमध्ये रेस्टॉरंटवर थांबव थांबली. तितक्यात मागून त्या लोकांची पण गाडी आली. सुमितची गाडी थांबलेली पाहून ड्रायव्हरने गाडी थांबवली. हेमा त्या नुकत्याच एक झोप काढून उठल्या होत्या. त्या आळस देतच गाडीतून बाहेर आल्या. प्रिया रोहित पण गाडीतून बाहेर आले. अरे दादा, तुमच्या गाडीचा ड्रायव्हर कुठे गेला? प्रिया चकित होऊन म्हणाली. तेवढ्यात हेमा आत्या पण ड्रायव्हरकडे आहे का, ड्रायव्हर कुठे आहे का ते पाहत होत्या, पण ड्रायव्हर काय त्यांना पण दिसला नाही. हो रे सुमित, कुठे गेला ड्रायव्हर? आत्या सुमितकडे पाहून प्रश्नार्थक नजरेने विचारत होत्या. ते तुम्हाला काय करायचं, तो गेला घरी, त्याची तब्येत बिघडली म्हणून. मग मीच त्याला म्हणाल जा घरी तू. सुमितने ठरवून ठेवलेलं उत्तर पटकन दिलं, पण आत्याबाईंना काय ते पटलेलं दिसत नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावरून ते दिसत होतं. बरं चला जेवण करूयात.
तो सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाला. चल चल दादा, मला तर खूप भूक लागलीये. प्रिया पुढे होत म्हणाली. हो हो चला लवकर, मला पण खूप भूक लागलीये. रोहित प्रियाच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाला. सर्वजण एका पाठोपाठ रेस्टॉरंटमध्ये गेले. प्रियाने एक कोपऱ्यातील टेबल शोधून सर्वजण एकत्र बसले. धनश्री प्रियाच्या बाजूला बसली. रोहित आणि सुमित त्या दोघांच्या समोर बसले होते. आत्या पण बाजूची खुर्ची घेऊन त्याच टेबलावर बसल्या. धनश्री मात्र आज खूपच शांत शांत होती. गाडीचा ड्रायव्हर पण साईडच्या एका टेबलवर बसला होता. काका, तुम्हाला काय आवडेल ते ऑर्डर करा आणि पोटभर जेवा, सुमित ड्रायव्हरकडे पाहत म्हणाला. तो पण मान डोलावून हो म्हणाला. धनश्री, काय झालं? तू का एवढी शांत शांत आहेस? प्रिया धनश्रीला कोपऱ्याने मारत म्हणाली. नाही ग, काही नाही. धनश्री, मग अशी गप्प गप्प का आहेस? प्रिया तितक्यात वेटर तिथे येतो. प्रिया, काय खाणार? सुमित प्रियाकडे पाहून विचारलं. मटर पनीर आणि रोटी, प्रिया उत्साहात म्हणते. बस एवढंच, आणखी काय हवंय बोल ना. सुमित, बाकी तुमच्या आवडीचं घ्या. प्रिया, सुमित काही पण घे, पण नॉनव्हेज घेऊ नको, आत्या सुमितला बजावत म्हणाल्या. लवकर ऑर्डर करा दादा, आता पोटात कावळे ओरडायला लागलेत. रोहित पोटावर हात फिरवत, दादा धनश्रीला पण विचार ना काय हवं आहे. तूच विचार, सुमित कोरडेपणे म्हणाला. आत्या मात्र त्या दोघांवर लक्ष ठेवून होत्या. त्याने वेटरला जेवणाची ऑर्डर दिली. प्रियाची आणि धनश्रीची पण काहीतरी खुसूर फुसूर चालू असते. ती आत बसेना, कशाला तिला त्रास देतेस? आत्या, दादा तू तर धनश्रीला काय हवे ते विचारलं नाहीस. रोहित सुमितनं ऐकल्यासारखं न ऐकल्यासारखं करत बाहेर पाहतो. धनश्री, काय झालंय सांग ना. दादा आणि तू भांडलात काय ग? प्रिया, प्रिया गप बस ना जरा. धनश्री, मग सांग ना, मी ना तुम्हाला एकदाही बोलताना पाहिलं नाही. का ग? तुम्ही एकमेकांशी बोलत नाही? प्रिया हळूच धनश्रीच्या कानाजवळ जात म्हणाली. प्रिया, आता गप्प बस हां, मी तुला नंतर सांगते, धनश्री हळू आवाजात म्हणते. तितक्यात वेटर जेवण घेऊन आला. सर्वजण जेवायला सुरुवात करतात. सुमितने पुन्हा एकदा तिरक्या नजरेने धनश्रीकडे पाहिलं. तिचं मात्र यावेळी त्यांच्याकडे लकडे बिलकुल लक्ष नव्हतं. इकडे हेमा आत्यांच्या मनात विचार सुरू असतो, हे सुमित धनश्री का एकमेकांसोबत बोलत नाहीत? या चार दिवसात एकदाही एकमेकांसोबत बोललेलं मी तरी पाहिले नाही. घरी पण गप्पच असतात. काय कारण असेल यांच्या न बोलण्याचं? हेमा आत्या विचार करत करत जेवत होत्या.
रोहित मात्र मस्त जेवणावर ताव मारत होता. रोहित, तुला अजून काय हवंय का? सुमित, नको दादा, रोहित म्हणाला. धनश्री खाली मान घालून जेवत होती, कारण वर पाहावं तर सुमित समोरच होता. धनश्री, तुला अजून काय हवंय का ग? प्रिया धनश्री मानेनेच नको म्हणाली. थोड्या वेळात सर्वांचं जेवण आटोपलं. सुमितने काउंटरवर जाऊन बिल दिलं. बाकीचे गाडीच्या दिशेने जायला निघतात. धनश्री, तू एकटीच पाठीमागे बसली होतीस का ग? प्रियाने विचारले. धनश्री मानेनेच हो म्हटली. मग तू जातेस का त्याच्या गाडीत बसायला? रोहित म्हणाला. सुमितने दादासाहेबांना फोन केला आणि संध्याकाळपर्यंत येतोय म्हणून त्यांना सांगितलं. इकडे सर्वजण अजून गाडी शेजारीच उभे होते. आता अजून कोणाची वाट पाहताय, जायचं ना, बसा गाडीत. सुमित सर्वांच्या चेहऱ्यावर नजर फिरवत म्हणाला. चला म्हणत तो ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला. धनश्री पण मागचा दरवाजा उघडून आत बसतच होती. तितक्यात प्रिया धनश्रीला आवाज देत म्हणाली, धनश्री तू पण पुढे बस ना दादाच्या बाजूला.